फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. हे बघा, आमची तनिष्का उठली आहे. आता ती चहा, चहा म्हणजे बॉर्नविटा पिती आहे. तिला आज बॉर्नविटा आणला, ती कॉफी मागते म्हणून म्हटलं नको बाबा कॉफी, आणि बॉर्नविटा देते. तर चला मित्रांनो, नाश्ता पाणी झाला असेल, माझं झाले, तुमचं पण झालं असेल, कारण 11 वाजले आणि थंडीमुळे बाहेर निघू वाटत नाही, कामं पण काही झाले नाही आहे. तर आज आमची कामं भरपूर पडले. हे बघा, इथे किचन आवरायचं आहे. तनिष्का दूध आणि बटर खाती आहे, म्हणजे बॉर्नविटा आणि बटर खाती आहे. मला दळण करायचं आहे. हे बघा मित्रांनो, मी चक्की काढली आहे. आता हे चक्कीमध्ये दळण करायचे, मला गहू पीठ करायचे. तर हे तनिष्काचे आंघोळ्या झाले, कसे टावेली टाकले. तनिष्काची आंघोळ झाली आहे. मग म्हटलं आता जाऊ दे, स्वयंपाक पण झाला आहे. स्वयंपाकाला हे मी बटाटा आणि वाटाण्याची मस्तपैकी भाजी केली आहे आणि इथे चपात्या केले आहे. आणि हिमांशूला मी काय दिलं, पोहे दिले आज टिफिनला. म्हटलं मम्मी सब, आणि नेमकं काय झालं, आज उशीर झाला म्हणून मी त्याला चपाती नाही केले. चपाती करूस तर उशीर होते. मग तो म्हटलं मम्मी पोहे कर, मग मी त्याला पोहे दिले. 2 वाजता भूक लागते त्याला आणि त्यांच्या कॉलेजचा लंच झाला पण असेल ती. मग म्हटलं जाऊ दे, आपण पोहे तरी द्या पोरांना, मुलांना कसं काय उपाशी ठेवायचा. ते बघा आमची तनिष्काचं चाललंय, लई गटाना चाललाय तनिष्काच्या मोबाईलमध्ये यायसाठी. काय खातीये तू दाखव. बटर बटर म्हण, बटर. हा बटर खाते आमची तनिष्का. हे बघा तनिष्का बटर खातीये. <laughs> हळूहळू का तनिष्का बटर खातीये. आणि चला माझे कामं पडले, आज भांडे पण पडले. म्हटलं भांडे बुंडे घासाव, मग बाकीचं काम पुढे करा. आज ऊन पण छान आले आहे आणि आज काही झालं नाही, आज रांगोळीसुद्धा काढली नाही, थंडी थंडी म्हणत होते. आता मस्तपैकी कडक ऊन आले हे बघा, खूप कडक ऊन आले, पण आभरेटच आहे, येते जाते येते जाते. हे बघा ह्यांना खाऊ वाटत नाही, 10 वेळा बाहेर येते आणि 10 वेळा आत जाते. दिवाबत्ती झाली, देवपूजा झाली. आज बुधवार आहे, अष्टमी, तर आज अष्टमीची पण पूजा असती. तर चला मित्रांनो, आज मी वाटाणे घेतले, तनिष्काने वाटाणे सोलायला घेतले आणि ती वाटाणे सोलत नाही. आणि बघा मला काम लावून चालली गेली. हे आला हिमांशू, हिमांशू जेवतोय. काय आहे हिमांशू जेवायला?
टीव्ही लाव ना.
<laughs> जेवायला सांग की.
हे नशीब चावू नाही टाकला तू.
बटाटा आणि वाटाण्याची भाजी, हे बघा कांदा.
कांदा, चपाती तर संपली.
हिमांशू जेवतोय, कॉलेजवरून आला, खूप भूक लागली आहे.
चपाती.
आणि आम्हाला ऐकायची आता शिवपुराण चालू आहे, लई भारी वाटते शिवपुराण ऐकायला मित्रांनो. असं वाटतं चालूच राहू द्यायची, बंदच होऊ द्यायची नाही. तर आम्ही आता ऐकतोय, दुपारचे वाजले 2:30. तर चला मित्रांनो या ऐकायला.
हे बघा, चक्की वगैरे दळण झालंय. हिमांशूचं काम मी सगळं कमी केलं. भैया बघ, मी तुझं काम कमी केलं बेटा.
त्यात काय मग?
हा, त्यात काय मग? तुला कामाला लावायला पाहिजे होतं ना.
झोपायचं.
नाही झोपणार बाबा, काम करते.
मी तो नाही मी.
उद्या प्यायचं पाणी येणार नाही, पाण्याची सोय करून ठेवावं लागेल. वापरायचं तर असतं, प्यायचं पाण्याची कटोती असते. तर चला तर मित्रांनो, बाय.
या जेवायला.
हां, या जेवायला, हिमांशीसोबत जेवा.